आयात उमेदवार चालणार नाही, आम्ही खपून घेणार नाही. उमेदवारी आम्ही स्वीकारणार नाही. आमच्या मालेगावला आम्ही एंट्री देणार नाही. इथून आपसात निघून जाणे. आयात उमेदवार
नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. सोशल मीडियावरती विरोध करतानाचा व्हिडिओ व्हायरल. मालेगावी काँग्रेस पक्षाचे तुषार शेवाळे यांनी nashik ग्रामीण जिल्हाध्यक्ष पदाचा नाराज होऊन वरिष्ठांकडे आज सकाळी राजीनामा दिला असला मालेगावी शोभाताई बच्छाव यांनी तुषार शेवाळेंची भेट घेण्यासाठी त्यांच्या कार्यालयात आल्या. शोभाताई बच्छाव यांना कार्यकर्त्यांकडून विरोध. तुषार शेवाळेंना डावलण्यात आल्याने कार्यकर्ते नाराज झाले. त्यामुळे शोभाताईंनी कार्यालयातील विरोध पाहून माघारी फिरल्या. सोशल मीडियावरती विरोधकर्त्यांचा व्हिडिओ व्हायरल.
दादा माझे एक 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 दादा माझे अत्यंत जवळचे मित्र आहेत.
नाही नाही चुकीचं आहे. नाही ना, जवळचे नाही, नाही नाही.
दादा माझे एक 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 दादा माझे अत्यंत जवळचे मित्र आहेत.
दादांनी जरी स्वतः केली सुद्धा
दादा माझे अत्यंत जवळचे मित्र आहेत. आम्ही गेले चाळीस वर्ष म्हणजे एज्युकेशनपासून चाळीस नाही, आमचं पासष्ट वय झालं तर म्हणजे वीस वर्ष सोडले तर तेव्हापासून आम्ही सगळेच बरोबर आहोत. नंबर एक. नंबर दोन, दादांना सांगितलं होतं की दिल्लीहून हा आम्हाला फोन येतो आहे, तुम्ही याच्या मागे लागा. यांनी आम्हाला बळजबरी सांगितलेलं आहे. असं होणार नाही, आमचं क्षेत्र नाही, आमचं क्षेत्र ते आमचं ते का कार्यक्षेत्र nashik आहे, धुळं आमचं कार्यक्षेत्र नाही. तुम्ही त्या तुम्ही दादा त्याच्यात नाही तुमच्या फोन करा. हा वरून लादला गेलेला निर्णय आहे.
मॅडम, आज एक मिनिट,
दादांचं दादांचं नाव मॅडमने मॅडमने स्वतः पत्र लिहून
साहेब, साहेब, जर तुम्हाला अशी नम्र विनंती आहे, तुमचं जर खरोखर दादांवर प्रेम असेल तर गेल्या पंचवीस तीस वर्षाचा त्यांचे वाया घालवू नये, तुम्ही उमेदवारी मागे घ्यावी अशी नम्र विनंती सगळ्या कार्यकर्त्यांना.
तुम्ही डायरेक्ट काँग्रेस तुम्ही जाहीर जाहीर माघार घ्या तुम्ही. आम्हाला उमेदवारी करायची नाही.
चालेल, शंभर टक्के सांगेल,
हो, नाही, आम्हाला उमेदवारी करायची नाही.
आम्ही शंभर टक्के सांगणार, त्यासाठी दादांकडे आलो होतो, पण ठीक आहे, काही हरकत नाही. दादांची भेट झाली असेल अजून
त्यांना माहिती ना, अहो अहो त्यांना कल्पना आहे दादांच्या कामा दादांच्या कामाबद्दल त्यांना कल्पना आहे.
धुळे लोकसभेच्या उमेदवार अ, शोभा बच्छाव आपल्या कार्यालयात आल्या होत्या, काय म्हणणं होतं आपल्या?
सकाळी आमच्या malegaon काँग्रेस कमिटीत आमचे आदरणीय नेते डॉक्टर तुषारदादा शेवाळे यांना उमेदवारी नाकारल्याने दादांनी त्यांचा जिल्हा अध्यक्षपदाचा राजीनामा दिलेला आहे. त्यांच्यासोबतच आम्ही सर्व पद पदाधिकाऱ्यांनी राजीनामा सुपूर्द केलेला आहे. आणि अशा वेळेत आता काँग्रेसचे दिलेले उमेदवार शोभाताई येथे आलेल्या होत्या, तर आमच्या कार्यकर्त्यांच्या तीव्र भावना जागा जा-, जाग्या झाल्या आणि त्यांनी मोठ्या प्रमाणावर आयात उमेदवार चालणार नाही अशा पद्धतीने घोषणा दिल्या. त्यांनी ह्या सगळा प्रकार ऐकून त्यांनी असं सांगितलं की वीस ते पंचवीस वर्षापासून आमचा आदरणीय तुषारदादांचे चांगले संबंध आहेत. मग आमच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की बुवा तुम्ही दादांच्या जर मोठ्या बहिणी आहात, आतापर्यंत तुमचं जे प्रेमाचे संबंध आहेत ते जर तुम्हाला टिकवायचं असेल तर तुम्हाला दिलेली उमेदवारी तुम्ही मागे घ्यावी आणि आदरणीय तुषारदादांना उमेदवारी द्यावी, ही मागणी आम्ही केलेली आहे आणि त्यांचा निषेध करून आम्ही त्यांना कार्यालयातून परतून लावलेला आहे. आयात उमेदवार चालणार नाही अशा मोठ्या प्रमाणावर घोषणा आमच्या प्रत्येक कार्यकर्त्याने हृदयापासून दिल्या आणि खरी वस्तुस्थिती त्यांच्या लक्षात आणून दिली आणि त्यांनी ते मान्य पण केलं. आयात उमेदवार, आयात उमेदवार, आयात उमेदवार, आयात उमेदवार, आयात उमेदवार.
चले जाओ, चले जाओ.
आयात उमेदवार चले जाओ.